शहापूर तालुक्यातील जरंडी गावात ग्रुप ग्रामपंचायत धामणी व ASBB group यांच्या संयुक्त विद्यमाने जरंडी येथे डिजिटल अंगणवाडी लोकार्पण जिजाऊचे श्री भगवान महादेव सांबरे, SBB संस्था मुंबई टीम यांच्या हस्ते करण्यात आले. जरंडी गावातील लहान मुलांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी सुसज्ज अशी डिजिटल अंगणवाडी उभारण्यात आली आहे. या अंगणवाडी लोकार्पण कार्यक्रमाला जिजाऊचे हरेश पष्टे, डॉक्टर प्राचार्य प्रकाश भांगरत, सरपंच सुगंधा वीर, उपसरपंच कांचन गरत, सदस्य अशोक वीर, सदस्य स्वरा सांडे, सदस्य सीमा फोडसे, अनिलजी निश्चिते, जिजाऊचे सुदर्शन पाटील, प्रकाशजी सांडे, वसंत बेरे, बिपिनजी रस्तोगी, वीरेंद्रजी जैन, पत्रकार नरेश जाधव, दिनेश पाचघऱ्या, हुसेन शेख, पांडुरंग मोकाशी, ASBB संस्थेचे सागरजी जैन, राजजी खिमावत, प्रीत लाखिया, संकेत मेहता, ग्रामस्थ बाळू मांजे, हबप एकनाथ मांजे, किसन भोईर, गजानन मस्कर, जयराम मांजे, दशरथ मांजे, प्रकाश सांडे, ASBB team व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षल पवार यांनी केले. Association of Social Beyond Boundaries संस्था मुंबई आणि ग्रुप ग्रामपंचायत धामणी जरंडी यांच्या माध्यमातून जरंडी येथे उभारली डिजिटल अंगणवाडी इमारत.
मैं प्रीत लाखिया, Association of Social Beyond Boundaries से हूँ. हम लोग मुंबई से टीम है पूरा, जिसमें सागर जैन, संकेत मेहता, राज खिमावत और हमारे 162 प्लस वॉलंटियर्स हैं. हमारे ये विचार आया था कि हमको एक स्कूल बनाना है आंगनवाड़ी में, तो हम जरंडी में बहुत 4 साल से काम कर रहे हैं. तो हम उसमें अशोक जी से मिले. अशोक जी से हमने पूछा कि हम क्या कर सकते हैं ये गांव के लिए नया कुछ, तो वहाँ ने उन्होंने बताया कि हमारे पास एक जगह है जहाँ पे हम आंगनवाड़ी वाले बच्चे पढ़ते थे, पर अभी उसका कंडीशन बहुत ख़राब है, जहाँ पे हम काम नहीं कर सकते हैं या उन पढ़ नहीं पाते हैं. तो हमारे विचार आया कि हम कुछ करना चाहिए और उसके लिए हमने ये सोचा और हमने ये प्रस्ताव रखा. अभी देख सकते हैं कि एक मकान था जिसका हालत बहुत ख़राब था, तो उसके लिए बहुत सारे लोगों का ज़रूरत था. तो हम सबसे पहले तेजस जी और सिद्धार्थ जी से मिले. वो हमारे आर्किटेक्ट है. उन्होंने पूरे स्कूल का हमको डिज़ाइन बना के दिया कि कैसा होना चाहिए, एकदम मॉडर्न स्कूल जो मुंबई में हम जैसे बच्चे पढ़ते हैं उसके लिए कैसा होना चाहिए, ऐसा उन्होंने आइडिया दिया. फिर हम यहाँ पे अक्षय जी से मिले जो कॉन्ट्रैक्टर थे. उन्होंने ये पूरा स्कूल का मकान बांधा और सब कुछ करके बनाया. अभी ये सिर्फ एक मकान था, उस पर जान तो आई नहीं थी, तो वो जान लाने के लिए हम चेतन जी से मिले जो बॉम्बे पेंटर्स के हैं. उन्होंने हमारे साथ मिलके ये स्कूल को पूरा डिज़ाइन किया, उनको पूरा कलरिंग किया, उसमें जो भी रंग भरे हैं वो उनके मेहनत है और उन्होंने साथ में किया. हमने हमारे वॉलंटियर्स के साथ एक हफ्ते पहले यहाँ पे आके खुद से भी पेंटिंग किया। आप जो देख पा रहे हो पूरे स्कूल में जो पेंटिंग है, कलरिंग है, वो सब हम लोग ने भी साथ में बैठ के किया और पूरे ग्राम पंचायत के सपोर्ट में और हमारे Association of Social Beyond Boundaries के सपोर्ट में और जितने भी डोनर्स थे जिन्होंने हमारे को योगदान दिया ये सब कुछ लाने के लिए, जो फैसिलिटीज़ लाने के लिए, उसके वजह से आज हम एक मॉडर्न स्कूल बना पाए, जिसमें आप देख पाओगे तो सीसीटीवी है, रेन वाटर हार्वेस्टिंग किया है हमने, मॉडर्न बेंचेस लेके आए हैं, जो भी इक्विपमेंट्स बोलो आप, जो भी मिलते हैं वो सब इक्विपमेंट्स है। ये सब मिलके हमने आज ये स्कूल बनाया है और हमारी यही आशा है कि यहाँ पे बच्चे पढ़ पाए अच्छे से, खुशी से, और जो हमारा इनिशिएटिव है Passport to Future of Education Drive, वहाँ पे उन्होंने पार्ट ले पाए।
सरपंच म्हणून मी प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी या गावाचं नेतृत्व करतो आहे. खऱ्या अर्थानं गेले 75 वर्ष बघितले, हे शहापूर तालुक्यातील भौगोलिक परिस्थिती मी जवळून पाहिलेली आहे आणि त्याच माध्यमातून ह्या ग्रामपंचायतचं पहिले आमदार मालू हरिवीर यांचा वारसा घेऊन खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी या ग्रामपंचायतचं नेतृत्व करतो. या ग्रामपंचायतचं नेतृत्व करीत असताना अनेक समस्यांना गेल्या 15 वर्ष मला सामना करावा लागला. त्याच अनुभव म्हणून एक व्यक्तिमत्व म्हणून आमचे आदरणीय परमपूज्य असणारे आमचे निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या सानिध्यात आलो आणि त्यांच्या माध्यमातून विकासाची गंगा त्यांच्या पायावर पाय ठेवून त्यांनी आम्हाला जो मार्ग दाखवला आणि त्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने या ग्रामपंचायतमध्ये आम्हाला ASBB team ही मुंबईची टीम मला मिळाली आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ग्रुप ग्रामपंचायत धामणीच्या वतीने आणि ASBBच्या टीमच्या फंडिंगने या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने खऱ्या अर्थानं ही आज नवं चैतन्य निर्माण ह्या तालुक्याला लाभलेला अशी एक सुसाव्य इमारत या ठिकाणी आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली. माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने आणि माझ्या या ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं संघर्ष या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या पुढील पिढीच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी या शहापूर तालुक्यात या असंच भव्य दिव्य निर्माण करण्याची क्षमता आम्ही निश्चितपणे पुढे ठेवून, वारसा ठेवून या ठिकाणी करू, एवढंच या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमात शुभारंभी मी बोलू शकतो.
काही रोपावर लहानपणी झालेले संस्कार हे अतिशय महत्त्वाचे असतात आणि ते संस्कार होताना ती वास्तू कशी आहे त्या वास्तूला अनुरूप पुढील आयुष्य घडत असतं. आज जरंडीसारख्या गावी डिजिटल अंगणवाडीची या ठिकाणी या ASB टीमने जी उपलब्धी करून दिलेली आहे, त्यातूनच खऱ्या अर्थाने या गावातील जी काही मुलं या ठिकाणी येतील आणि खऱ्या अर्थाने त्यांचं शैक्षणिक जीवन या ठिकाणी सुरुवात करतील, तर नक्कीच ते एक चांगल्या दिशेने आपलं मार्गक्रमण करतील, यात कुठलीही शंका नाही. या गावचे सरपंच आणि ASB team यांनी यासाठी जे योगदान दिलं आहे त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक त्यांचं आभार व्यक्त करतो आणि मनपूर्वक अभिनंदनही करतो.
जिजाऊचे तालुका अध्यक्ष आहात. जिजाऊच्या माध्यमातून सामाजिक कार्य केलं जातं, परंतु जिजाऊच्या सोबत एक सामाजिक संस्था मुंबईची आज एक चांगली अद्ययावत अंगणवाडी तयार करते, काय सांगाल याबद्दल?
शहापूर तालुक्यातील आदिवासी बहुल भागामध्ये असंख्य शैक्षणिक व आरोग्याच्या समस्या उद्भवतात. याच समस्यांवर मात करण्यासाठी जरंडी येथे आज ASBB या संस्थेने जे पाया रोवलेला आहे, जिथे आपल्या जरंडी गावामध्ये जी अत्याधुनिक अंगणवाडी आपल्याला दिसत आहे, एवढी भव्यदिव्य अंगणवाडी पूर्ण शहापूर तालुक्यात मला कुठे बघायला भेटली नाही. अशी अंगणवाडी जिथे CCTV कॅमेरे आहेत, जे आता आपण बघतोय की ज्या घटना घडत आहेत त्यावर मात करण्यासाठी त्यांनी सोलरवर चालणारं CCTV camera, तसेच रेन हार्वेस्टिंग, तसेच डिजिटल ब्लॅकबोर्ड असेल किंवा आज बाकी सुविधा असतील, एवढ्या चांगल्या सुविधा दिल्या. त्याबद्दल शहापूर तालुक्याच्या वतीने, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने मी अखिल ASBB या संस्थेचा मनापासून आभार मानतो. त्यांची टीम इथे उपस्थित आहेत. खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खास आम्ही विशेष म्हणजे त्यांचं कौतुक करण्यासाठी तिथपर्यंत आलो. आम्ही शहापूर नगरपंचायत असेल किंवा शहापूर तालुक्यात जिजाऊच्या माध्यमातून जे काम करत असतो त्या कामामध्ये अशा संस्था येऊन ज्या शहापूर तालुक्यामध्ये हातभार लावतात त्या संस्थांचं खरोखर कार्य उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्यामुळेच आज आपल्या शहापूर तालुक्याचा विकास, असंच कार्य जर प्रत्येक संस्थेने करत राहिलं तर विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.